अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे गुरुवार. तर आपल्या गुरूंचा गुरुवार, आपल्या स्वामी महाराजांचा गुरुवार. तर या गुरुवारी आपण खूप साऱ्या सेवा करत असतो, पण बऱ्याच जणांना सेवा जास्त करणं शक्य होत नाही. तर बघा, आपल्याला स्वामी महाराज असं म्हणत नाहीत की तू दिवसभर माझी सेवा करत राहा, तुझा संसार, तुमची मुलं बाळं सोडून तासनतास माझी सेवा करा, असं स्वामी महाराज आपल्याला म्हणत नाहीत. स्वामी महाराज म्हणतात, जरी दिवसातून एक जरी वेळा तू माझं नाम मुखात घेतलं तरी पण मी तुझ्या पाठीशी असेल, मी तुझ्यासोबत असेल आणि तुझी सर्व इच्छाही मी पूर्ण करेल, असं स्वामी महाराज आपल्याला म्हणतात, सांगतात, संदेश देतात स्वामी महाराज. आपण बघा, उठता बसता काहीही काम करता फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी केलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तरी पण आपली ही सेवा घडते, आपली ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते. आता बघा, असं नाही की तुम्ही दिवसभर तास तास दोन दोन तास स्वामींपुढे बसलं, स्वामींची सेवा केली, जप केला म्हणजे स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील किंवा स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील, असं नाही. स्वामी महाराज म्हणतात, जर तुमचं मन निर्मळ असेल आणि तुमची जर कर्मे चांगली असेल तर तुमचं कर्मच तुम्हाला हे चांगलं फळ देत असतं. कारण तुम्ही जेवढी चांगली कर्म करचाल तेवढंच तुम्हाला फळही तितकंच चांगलं मिळत असतं. एकीकडे तुम्ही स्वामींची सेवा केली आणि एकीकडं इतर लोकांची मनं दुखावली तर त्याच्यात काहीही अर्थ नाही. कारण आपलं मनही निर्मळ पाहिजे, आपली कर्मही निर्मळ पाहिजेत, तरच आपल्याला कुठे ना कुठे या सेवेचं फळ मिळत असतं. तर बघा, तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करण्याची खूप इच्छा असेल तर तुम्ही काय करायचे, दररोज तुम्ही सेवा नाही जरी तुम्हाला शक्य झाली, करणं शक्य होत नसेल कामामुळे, समजा लहान मुलं असतात, खूप सारं काम असतं, मग सेवा करणं शक्य होत नाही, तर तुम्हाला फक्त गुरुवारी काही सेवा करायच्या आहेत. तर त्या गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या आज मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बघा, आपल्या गुरूंचा हात आपल्या डोक्यावर असावा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा, आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग असावं, यासाठी गुरुवारी या सेवा तुम्ही आवर्जून केल्याच पाहिजेत.
तर त्या सेवा कोणत्या, कशा करायच्या, ही सर्व काही माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी आता दररोज आपण सहा वाजता उठतो किंवा सात वाजता उठतो, पण गुरुवारी तुम्हाला आवर्जून वेळात वेळ काढून तुम्हाला गुरुवारी लवकर उठायचं आहे. बघा, तुम्ही एरवी केव्हाही उठा, पण तुम्हाला गुरुवारी आवर्जून अर्धा तास एक तास आधीच उठायचं आहे, जेणेकरून तुमचं सर्व काम व्यवस्थित होऊन तुम्हाला स्वामी सेवाही करायला शक्य होईल. तर बघा, लवकर उठल्यानंतर सर्व कामे झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला गुरुवारी डोक्यावरून घ्यायचं नाही, म्हणजे केस धुवायचे नाहीत. मग आणि फरशी ती सर्व काही तुम्हाला बुधवारीच पुसून घ्यायची, गुरुवारी फरशीही पुसायची नाही. मग नंतर तुम्हाला छान अशी पंचोपचारी पद्धतीने स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने किंवा दह्याने, पंचामृताने तुम्हाला स्वामी महाराजांचा छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर हिना अत्तर असेल तर स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचा आहे. फूल, पुन्हा तुपाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, धूप दीप सर्व काही लावून छान अशी स्वामी महाराजांची पंचोपचारी पूजा करायची तुम्हाला. मग तुम्ही मंत्र स्वामी महाराजांना अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून, नामस्मरण करून स्वामी महाराजांना छान असा अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृतातील एक ते एकवीस अध्यायाचं पठण करू शकतात. नवीन जर ताई असेल तर त्यांना एक ते दीड तास हे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करण्यासाठी वेळ लागतो, पण ज्यांना सवय आहे तर त्यांना एक पाऊण तासाच्या आत हे सर्व काही वाचून होतं. पण ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचं संपूर्ण एक ते एकवीस अध्याय करायला जमत नसेल तर एक पहिला, दुसरा, तिसरा आणि हा अध्याय पण पठण केला तरी पण चालतो. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा शक्य असेल तर, अकरा माळी करणं शक्य नसेल तर एक माळ किंवा तीन माळीसुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर आणखीन दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची. तर स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्तांसाठी दिलेला हा स्वामींचा तारक मंत्र आहे. तर तो तारक मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता, तारक मंत्राचं तीर्थ बनवू शकतात. त्याचबरोबर तुम्ही ह्या सेवा करताना ग्लासमध्ये पाणी घेऊन तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तर त्याप्रमाणे तीर्थ बनवू शकतात. आणि बघा, आता तुम्हाला अकरा माळी करणं शक्य नसेल तर तुम्ही स्वयंपाक करताना, कुठे ट्रॅव्हलिंग करताना, कुठे कामात असताल, ऑफिसमध्ये असताल तरीही तुम्ही मनातल्या मनात स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकतात, स्वामींचं नाव घेऊ शकतात. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस स्वामी महाराजांचे अकरा माळी करतो त्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणतो आणि अचानक आपलं मन एकीकडेच भरकटतं, आपलं मन सर्व ठिकाणी फिरून येतं. मग हे कशामुळं होतं? कारण आपण ज्यावेळेस मनातल्या मनात स्वामी महाराजांचा जप हळू करतो त्यावेळेस आपलं मन इकडं तिकडं भट भटकत असतं. मग त्यासाठी तुम्हाला मोठमोठ्याने स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मोठमोठ्याने जप करायचा आहे, जेणेकरून तो आपलं मन त्या नामस्मरणावर लागेल. मग ह्या झाल्या स्वामी महाराजांच्या गुरुवारी करायच्या सेवा. त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी बघा गुरुचरित्रमधील छोटीशी एक पोथी असते, तर गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकतात फक्त गुरुवारी. बघा बऱ्याच ताई गुरुवारीच काय दररोज चौदावा आणि अठरावा या याचा या अध्यायाचं पठण करतात, पण आपण फक्त गुरुवारी कोणती सेवा करणार आहोत हे पाहणार आहोत. तर तुम्ही गुरुवारी चौदावा अध्यायाचं दर नित्यनियमाने पठण करा. बघा या अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनातील आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होतं, आपल्या आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत होतो म्हणजे राहतो आणि त्याच्यामुळे आपले जे काही कामात अडथळे येत असतात, जे काही विघ्न येत असतात, तर ते विघ्न येत नाहीत, कारण आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग असतं त्याच्यामुळे. आणि आवर्जून तुम्ही गुरुवारी पिवळं वस् वस्त्र परिधान करा, पिवळी साडी घाला, जेणेकरून आपला गुरुबळ हा स्ट्रॉंग राहील. त्याचबरोबर उंबऱ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र पाणी टाकून हळदीने लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायची आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला हळदीचं लेपन छान अशा पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित होईल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करील, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर अशा ह्या सेवा करू शकतात. त्याचबरोबर गुरुचरित्रातील पोथीमध्ये सुरुवातीच्याच पेजला घोरकष्टोद्धारण श्रोत आहे, तर या घोरकष्टोद्धारण श्रोताचं सुद्धा तुम्ही पठण गुरुवारी आवर्जून करा. बघा कितीही जीवनामध्ये संकट आलेली असो, अडचण आलेली असो, कितीही मोठी आपण संकट आपल्या जीवनात असेल तर त्या संकटाला नाहीसं करणारा हा घोरकष्टोद्धारण श्रोत आहे. या श्रोताच्या पठणाने मोठमोठ्या जीवनातील अडचणी संकटं ही टळतात, नाहीशी होतात. तर तुम्ही या घोरकष्टोद्धारण श्रोताचं पठण अकरा वेळेस आवर्जून करू शकतात. मग या ज्या काही सेवा आहेत या सेवेपैकी तुम्हाला जी कोणती सेवा शक्य होईल ती सेवा तुम्ही गुरुवारी आवर्जून करा. आणि जमलंच तुम्हाला तर सर्व सेवाही तुम्ही गुरुवारी करू शकतात. बघा आता स्वामीचरित्र सारामृताला तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पठण करू शकतात तुम्ही. शक्य नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण करा किंवा तारक मंत्र म्हणा किंवा अघोर कष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करा किंवा तुम्ही गुरुचरित्रामधील चौदावा अध्यायचं पठण करा किंवा श्री अक्कलकोट स्वामी समर्थ श्रोत महात्म्य याची पोथी आहे, त्याच्यामध्ये सर्व स्वामी महाराजांच्या लीलांचं वर्णन केलेलं आहे. तर तीसुद्धा एकदम दहा मिनटात दहा पंधरा मिनटात होणारी ही सेवा आहे. तर त्यासुद्धा पोथीचं तुम्ही वाचन करू शकतात. इतक्या खूप साऱ्या स्वामी महाराजांच्या सेवा आहेत. आणि जमलंच तर गुरुवारी तुम्ही आवर्जून केंद्रामध्ये जावा, स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जावा, दत्त महाराजांच्या मंदिरात जावा आणि तिथे दर्शन घ्या, तिथं आरती घ्या. बघा, दररोज नाही शक्य झालं तर आवर्जून गुरुवारी तुम्ही मंदिरात जावा, केंद्रात जावा, दर्शन घ्या स्वामी महाराजांचं. कारण गुरुवार हा आपल्यासाठी, स्वामी भक्तांसाठी खूप मोठा वार असतो. मग त्या दिवशी आपल्या गुरूंचं दर्शन हे करायलाच हवं. बघा, मोठमोठ्या संकटातून, मोठमोठ्या अडचणीतून ज्यावेळेस आपण धक्के खात असतो तर त्यावेळेस त्याच्यातून आपल्याला अलगदपणे बाहेर काढतात ते म्हणजे आपले गुरु. आणि जीवनामध्ये एकतरी गुरु असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या जीवनात गुरूंचं स्थान असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे गुरुवारी तरी आवर्जून आपल्या गुरूंसाठी या सेवा आवर्जून करत जा आणि गुरुवारही धरा. आणि संध्याकाळी तुम्ही गुरुवार सोडू शकतात. नैवेद्य छान असा गोडाधोडाचा नैवेद्य बनवून संध्याकाळी गुरुवार तुम्ही सोडू शकतात. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही काही जे होईल तुम्हाला शक्य ते अन्नदान करू शकतात. केंद्रामध्ये गेलात, मंदिरात गेलात तर केळी, पिवळ्या रंगाचं फळ म्हणजे पिवळ्या रंगाची मिठाई, केळीसुद्धा तुम्ही दान करू शकतात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला ज्या कोणत्या सेवा शक्य होतील तर त्या सेवा आवर्जून गुरुवारी करा आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद घ्या आणि आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग राहील या सेवेने. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत.